नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चायनीज म्हटलं की कोणाला आवडत नाही असं होतच नाही. तर आज आपण असंच चायनीज स्टाईल बनवणार आहोत, चटपटीत अशी इडली फ्राय. कारण जेव्हा आपण इडली बनवतो ना, तर तेव्हा पहा की आपली इडली ही उरतेच. मग अशा इडलीचा आपण मस्त असं इडली फ्राय बनवू शकतो, ते चवीला जबरदस्त असं लागतं. तर चला पाहूया कसं बनवायचं ते. तर पाहू शकता आता आपण इडली फ्राय बनवण्यासाठी सर्व साहित्य ऑलरेडी तयार करूनच घेतलेलं आहे. तर पाहू शकता आता मी ही घेतलेली आहे इडली. तर मी इडली सांबार बनवलं होतं आणि त्याच्यामधील इडल्या उरल्या होत्या. म्हटलं चला मस्त हलक्या फुलक्या इडल्या झालेल्या आहे आणि उरलेल्यासुद्धा आहेत, याचा आपण इडली फ्राय बनवूया. तर मी ते हे इडली घेतलेली आहे आणि ते इडली फ्राय बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे 2 सॉस. आणि इकडे मी साहित्य कट करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर जे लहान आकाराचे कांदे असतात ना, तर 4 कांदे घेतले होते आणि त्याचे बघा असे बारीक असे पाकळ्या ज्या आहेत तसे वेगवेगळ्या करून, म्हणजे काय करायचे की एका कांद्याचे 4 भाग करायचे आणि त्याच्या अशा पाकळ्या ज्या आहेत ना अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या. तर हा एक कांदा. आणि आता इडली फ्राय बनवण्यासाठी मी ही घेतली आहे कांद्याची पात, टोमॅटो सॉस घेतला आहे आणि आलं लसूण मी किसून घेतलेलं आहे. हे आहे गाजर. आता मी जेवढं माझ्याकडे साहित्य होते हे घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची वापरू शकता किंवा कोबीसुद्धा घेऊ शकता. आणि हे घेतलेलं आहे सॉस, तर हा आहे रेड चिली सॉस आणि हा घेतलेला आहे मी सोया सॉस. तर हे 2 सॉस आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करूया की इडलीचे असे काप करून घेऊया, जास्त बारीक नाही आणि मोठे नाही. इडली फ्राय बनवण्यासाठी अशी इडली बघा कापून घ्यायची. तर सुरीच्या सहाय्याने मी अशी काप करून घेते, कारण ती व्यवस्थित मस्त फ्राय झाली पाहिजे. त्यामुळे जास्त बारीक नाही आणि मोठे नाही, अशा पद्धतीने आता आपली इडली आपल्याला अशी कापून घ्यायची. सर्व इडल्या तर मी अशा कापून घेते. तर चला हे बघा आता इडलीचे मी काप करून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने. आता इडली पण कापून झाली आहे आणि साहित्य पण रेडी आहे. तर चला आता इडली फ्राय करून घेऊया. तर चला थोडंसं मी टाकते तेल, एक 4 चमचे साधारण तेल घेतलेलं आहे. आणि तेल जे आहे ना चांगलं कडकडीत गरम करून द्यायचं आणि शक्यतो काळी कढई असेल तर काळी कढई बनवा, म्हणजे त्याला चव हे चायनीज स्टाईल येते. आणि मी हे घेतलेलं आहे 9 ते 10 लसूण पाकळ्या आणि आलं जे आहे ना मी किसून घेतलं होतं किंवा तुम्ही बारीक पेस्ट करून घेता. आता जेव्हा तुम्ही कोणताही चायनीज पदार्थ बनवता ना का तेव्हा बघा की आलं लसूण जे आहे ना थोडं जास्तच घ्यायचं, कारण त्याचा जो फ्लेवर असतो ना तो चायनीजमध्ये खूप छान लागतो. आता हे छान फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं कांदा. आता कांदा पण परतताना जास्त नाही फ्राय करायचा, थोडं साधारण हलकासा फ्राय करायचा असतो, कारण चायनीजमधले पदार्थ जे असतात ना पूर्ण शिजवलेले नसतात, फक्त हलकंसं ते ना फास्ट गॅसवरच ते असे हलवत राहायचे आणि फक्त ते एक 2 ते 3 मिनटं तेलातच असं परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे मी इथे मिरी घातलेली आहे. जर तुम्ही मोठ्या माणसांसाठी बनवत असाल तिथे तुम्ही मिरी पूडचा वापर करू शकता. तर चला हे बघा आता हे छान असं तेलात मस्त परतून झालं की आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे कांद्याची पात. हे बघा जास्त शिजवून नाही घ्यायचे, अर्धं कच्चंच हवं त्याच्यामधले. तर थोडीशी मी कांद्याची पात घालते आणि थोडंसं आता हे पुन्हा मी परतून घेते.
चायनीज जर म्हटलं ना, चायनीजचे पदार्थ नूडल्स असो किंवा राईस असो, सर्वांनाच आवडतं. इडली शिल्लक होती. बऱ्याच वेळा काय होतं की आपण इडली सांबार खाऊन इडली शिल्लक राहते. तुम्ही कितीही हे करा, मेजरमेंटनुसार वापरा, मग त्यावेळेस तुम्ही असं इडली फ्राय बनवू शकता. आता आपल्याला घालायचे आहे सॉस. तर आता हा बी घेतलेला आहे रेड चिली सॉस. तर चमच्याने आपण मोजून घेऊया. आता मी घेतलेला आहे 1-1.5 चमचा रेड चिली सॉस. सगळे चायनीज सॉस आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता आपण घेऊया, हा आहे डार्क सोया सॉस घेतलेला आहे मी 1 चमचा. आणि आता टाकणार याच्यामध्ये टोमॅटो सॉस, हा पण मी टाकलेला आहे 1 चमचा. तर ते सर्व मिक्स करून घेऊया. आणि थोडं तिखटसाठी याच्यामध्ये आपल्याला आता फक्त मिरची पावडर टाकायची, पण पहिले आपण हे सॉस जे आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर चला आता याच्यामध्ये आपण टाकूया मिरची पावडर. आता ही काश्मीरी मिरची पावडर आहे, त्यामुळे ही तिखट नसते, तिला कलर असतो म्हणून मी घेतले आहे 1.5 चमचा. आता हे आपण मिक्स करून घेऊया, याने कलर पण छान येतो. तर चला आता हे सर्व तयार आहे. बघा छान आता हे परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आपण जी इडली कट करून घेतली होती ती इडली याच्यामध्ये आपण टाकून घेऊया, कट केलेली इडली. आता आपल्याला हे पण ना फास्ट गॅसवर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, त्याला छान टेस्ट येते. सर्व व्यवस्थित मसाले जे आहे ना त्याला लागले गेले पाहिजे. अशा पद्धतीने एक 5 मिनटं फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. पण त्याआधी आपण काय करूया, आपण इडलीमध्ये मीठ टाकलेलंच होतं, पण आपण याच्यामध्ये ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्यामुळे फक्त मी अर्धा चमचा मीठ टाकते, म्हणजे चव अजून छान येईल. आता हे फक्त आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी 5 मिनटं झटपट तुम्ही नाश्त्यासाठी असे इडली फ्राय बनवू शकता. आणि ते चायनीज स्टाईल असल्यामुळे काय होतं की सर्व मुली बघा आवडीने खातात. आणि इडली अगदी तुम्ही बनवल्यात वासच इतका सुंदर येतो की नुसती वासानेच खाऊशी वाटेल की छान. आणि मेन म्हणजे मुलांच्या आवडीची आहे. तर हे बघा पाहू शकता किती सुंदर दिसते आणि चवीलाही तेवढी जबरदस्त लागते. तर व्यवस्थित फक्त मिक्स करून घेऊया, म्हणजे खाण्यासाठी जे आहे ना इडली फ्राय तयार आहे. सर्व मसाले जे आहे ना व्यवस्थित लागले गेलेले आहे, कलरवरून समजतंच आहे. बघा आणि छान असं चिकट वगैरे काही नाही, मस्त मोकळं सुटसुटीतसुद्धा झालेलं आहे. अगदी खाणाऱ्याला पण कळणार नाही की हे इडली फ्राय बनवलेलं आहे, इतके छान असं हे इडली फ्राय लागतं. तर हे बघा पाहू शकता मस्त असं हे इडली फ्राय जे आहे ना हे बघा तयार झालेलं आहे आणि खाण्यासाठी सुद्धा तयार आहे. तर तुम्हाला सुद्धा असे इडली फ्राय खायला आवडेल का कमेंट करून नक्की सांगा. आणि याआधी तुम्ही कोणी असं चायनीज स्टाईल इडली फ्राय खाल्लेला आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला.
तर हे बघा, पाहू शकता, मस्त असं हे इडली फ्राय जे आहे ना ते तयार झालेलं आहे. बघा, खाण्यासाठी आपण काढून घेऊया. बघा, कलर पाहू किती सुंदर आहे आणि खायला इतके जबरदस्त होतं ना की आमच्या श्रीला इतकं आवडलं की त्याने एकट्याने सगळं फस्त केलं. इतकं छान आणि मस्त लागलेलं आहे. चायनीज खाण्यापेक्षाही एकदम छान लागलं हे, नूडल्स खाण्यापेक्षाही. तर चला, तुम्हाला हे चायनीज स्टाईल इडली फ्राय कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही प्रतिभा रेसिपी यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि बघा, किती मस्त असं हे इडली फ्राय तयार आहे. जेवढं दिसतं भारी तेवढं चवीलासुद्धा जबरदस्त झालेलं आहे. तर चला, आपल्या चॅनलला लवकर लाईक करा, शेअर करा आणि पटकन जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.